नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, PM Kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याबाबतची मोठी अपडेट ही समोर येत आहे. केंद्र सरकारचे कालच स्थापना झालेली आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाने कालच शपथ घेतल्यानंतर आज PM Kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याबाबतची मोठी अपडेट ही समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही दोन हजार रुपये केंद्र सरकारकडून येत असतात त्याबाबतचीच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा पदभार हा स्वीकारला आहे. पदभार स्वीकारताच माननीय नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून पहिली सही शेतकऱ्यांसाठी असलेल्या PM Kisan योजनेच्या अनुदानावरती केलेली आहे. मोदी यांनी पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी दिलेली आहे. या निर्णयानंतर आता देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे दोन हजार रुपये. सध्या पेरणीचे दिवस हे चालू आहे. शेतात पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग आपल्या आजूबाजूला सुरू झालेली दिसते आहे. बिये बियाणे खरेदी करण्यासाठी अनेक शेतकरी पैशांची जुळवाजुळव ही करताना दिसत आहेत. असे असताना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारलेल्या नरेंद्र मोदी यांनी PM Kisan शेतकरी सन्मान निधी योजनेबाबतचा महत्वपूर्ण असा हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला आता मंजुरी ही देण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या या निर्णयानंतर पुढच्या काही दिवसातच म्हणजे या महिना अखेरपर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये हे केंद्र शासनाकडनं जमा केले जाणार आहे. PM Kisan शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याला आता मंजुरीही देण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून देशभरातील शेतकरी या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सतराव्या हप्त्याची वाट पाहत होते, पण आता नव्या सरकारची स्थापना होता सतरावा हप्ता हा शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. आता पुढच्या काही दिवसातच पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हे मिळणार आहे. पेरणीच्या काळात शेतकऱ्यांना या पैशाची मदत होण्यास मोठी मदत होणार आहे. नऊ कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना जी आहे पीएम किसानचे दोन हजार रुपये हे थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. मोदी सरकार यांनी या योजनेच्या सतराव्या हप्त्याला मंजुरी दिल्यामुळे साधारणपणे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दोन हजार रुपये जमा होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांना सरकारतर्फे एकूण वीस हजार कोटी रुपये दिले जातील. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये हे मिळतात. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळात या योजनेची सुरुवात केली होती. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या योजनेचा सोळावा हप्ता जमा करण्यात आलेला होता. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या कार्यकाळाची सुरुवात ही शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचं अनुदान मंजूर करून केलेली आहे. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.